अनंत टी देई रिफ्रेश हमी. पदवीधर मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकण पदवीधर मतदारसंघातून ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी अर्ज भरलाय. त्यामुळे सर्व तालुक्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी नियोजनबद्ध पद्धतीनं प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून त्यांना या निवडणुकीबाबत कशाप्रकारे मार्गदर्शन करावे यासाठी जिल्ह्यात आढावा बैठक सुरू असल्याचं पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांनी वेंगुर्ले इथे सांगितलं. कोकण पदवीधर मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ वेंगुर्ल्यात पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयासाठी वेंगुर्ले तालुक्यानं प्रामाणिक काम करत 9,500 मताधिक्य देत उत्कृष्ट काम केल्याबद्दल तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या कामाबाबत त्यांनी गौरवोद्गार काढले. तर पदवीधर निवडणुकीत कशाप्रकारे प्रचार यंत्रणा राबवावी याबाबतचं मार्गदर्शन केलं. यावेळी लोकसभा निवडणुकीत भाजपा सेना महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयात मोलाचा वाटा असलेल्या आणि विजयानंतर प्रथमच वेंगुर्ले तालुक्याच्या दौऱ्यावर आलेल्या पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांचा वेंगुर्ले तालुका भाजपातर्फे तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, जिल्हा नियोजन मंडळ सदस्य तथा माजी नगराध्यक्ष दिलीप गिरब यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, श्रीराम सीतेचं असलेलं स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
कोकण पदवीधर मतदारसंघामधल्या निवडणुकीसाठी ॲडव्होकेट निरंजन डावखरे हे उमेदवार म्हणून त्यांनी अर्ज भरला आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व तालुक्यातील असणाऱ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी ज्यांनी नोंदणी केली आहे त्या सर्व लोकांची आज महत्त्वाची अशी बैठक प्रत्येक तालुक्यांमध्ये मी घेतो आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला नियोजनबद्ध पद्धतीने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे. प्रत्येक मतदाराला ही निवडणुकीची जी प्रक्रिया आहे किंवा मतदान कसं करावं हे समजून कसं सांगावं या सगळ्या गोष्टी समजवण्याचा प्रयत्न करतो आहे. मला खात्री आहे की 26 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट निरंजन डावखरे हे प्रचंड बहुमताने जिंकून येतील.
कार्यकर्त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करण्यात आलं, कारण ही निवडणुकीचं मतदान प्रक्रिया वेगळी आहे, तर याबाबत काय सांगाल?
या निवडणुकीमध्ये मतदान प्रेफरन्शियल वोट असतं आणि त्यामुळे पहिल्या पसंतीचं मतदान हे ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या नावाच्या समोर सिंगल लाईन काढून आपण करावं अशा पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना तसं आव्हान आपण गावागावामध्ये जाऊन करावं असं आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.